सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मजेत आहात ना ताई? काय म्हणतात, आज काय काय मासे आहेत? आज आहे आमचा शुक्रवारचा बाजार. मस्त छान मासे घेण्यासाठी आलेली आहे. ताई, काय मासे आहेत आज?
पापलेट आणि कोलंबी.
पापलेट आणि कोळंबी दोनच आहेत. अहो, खाडीचं कोळमट हवं होतं. इथे मिळेल पुढे? चला अगोदर पुढे बघून येऊया, मग येऊया परत मावशींना भेटायला. चला.
वाट्या आणि खाडीचे मासे ना?
वाड्या आणि खाडीचे मासे घ्यायचे आहेत, पण आम्हाला झालेला आहे उशीर. आता बघूया आहेत का इथे, विचारूया ताईंना. वाड्या आहेत का?
संपले.
संपल्या संपल्या, उशीर झाला. खाडीचे मासे आहेत का? कोलमट आहे तुमच्याकडे? कोणते कोणते आहेत मासे?
हे बांगडे, हे दामन, हे कोलंबी.
दामा, दामण, कोळंबी, बांगडे आणि बोंबील केवढूशी केवढूशी आहेत.
हा दामन.
चला बघते मी, अजून ट्राय करते, कुठे मिळाले तर ठीक आहे. या. नाही नाही, त्या साईडला एक भेटतात, तर बघू इकडे.
आम्ही कधीपासून बघतो, आम्हाला कधी भेटतील पालघरला असं बघतो, आज भेटायला झालं.
आज भेटायला झालं. <laughs>
ओवी कशी आहे? आई, दादा?
मस्त मस्त. आई पण दादा होता, छान आहेत सगळे, मस्त. इथे पण नाही आहेत, नॉर्मली इथे असतात, खाडीचं कोलमट असतं इथे, पण आज इथे पण नाहीये. चला बघूया पुढे अजून.
ताईकडे बघ काय काय पापलेट आहे.
ताई बऱ्या आहात का?
काय ताई?
हो बरे. हा माझ्या नातनीचा घे व्हिडिओ.
<laughs>
अच्छा, नात आहे तुमची?
नातनी आहे माझी ती.
हा का? ए बाबू इथे बघ, काय लिपस्टिक लावली आहे बाबा,
हाय कर, हाय कर ते बघ. हाय कर ना, हाय कर.
साठी व्हिडिओ होते ती.
बघा ना किती छान लावली ती. चला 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 चला.
घे ना, ते
कोण आहे?
येणार आहे.
ही किती किलोची असेल?
12 किलोची.
याला काय म्हणतात ताई?
गोल गोल.
घोळ का?
हो गोल आहे.
घोळ घेऊन जाते ना मग. उचलू का?
उचल ना, उचल. जाम बाहेर देशांनी खाव्याला खाऊन आलेले आहे भरपूर.
हा असे. ही बघा, ही आहे संगीता ताईंकडची 12 किलोची घोळ. ते कशी आहे घोळ?
गोल 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. एका शुक्रवार मीच येऊन बसते.
हो, एका शुक्रवार दिवशी येऊन बस. रंजिता ताई येणार आहे माझ्या जोडीला मच्छी विकायला.
खरंच बसू आपण, दोघी बसूया.
हो हो, हा दोघी बसायची. हो, मच्छी पण आपल्याला जेवणाला भेटेल ना.
हा मग
हा ना मग.
रंजिता ताई आली तर गिराका पण येतील भरपूर.
सातपाटीच्या बंद आहेत ना बोटी?
सातपाटीच्या सगळ्या मुंबई पर्यंत बोटपोटी बंद आहे. ही गुजरात चालू आहे.
हा
गुजरात चालू आहे.
हो हो, नाही 12 महिने चालू असतात, पण ते लोक कसं जवळपास त्यांचा समुद्र आहे ना, पण आपल्यासारखी मच्छीला चव नसतं.
गुजरात 12 महिने चालू असतो.
आपल्या मच्छीला म्हणजे सातपाटी मच्छीला चव जास्ती असते.
आता रंजिता ताई येणार आहे माझ्या दोरीला मच्छी विकायला, मग माझा पण टेन्शन कमी होणार.
बाजूलाच बसते ना?
बाजूला एक गल्ल्यावरती गल्ला देणार ना बसायला.
नाही नाही, एक गल्ला चालेल आपल्या दोघांना, मग असं काय नाही.
हा चालेल ना, चालेल. आता काय देऊ तुम्हाला?
हा व्यवस्थित घोळ द्या.
गोल देते, दे दे. खाली 1200 रुपये किलो. 12वा महिना मच्छी विकते मी. पावसाळ्याला पण
कुठे बसतात ताई सांगा बरं सगळ्यांना, कुठे असतात तुम्ही?
मी आहे सातपाटीची, मी पालघरला मच्छी विकते. ही गुजरातची मच्छी येते
नाहीतर नेहमी आपल्याकडे सातपाटीची मच्छी असते,
आपले ना. आता सातपाटीची मच्छीला वेळ लागणार आहे.
पण आपल्या इकडच्या मच्छीला जास्त चव का?
आपल्या मच्छीला चव असते. खायचीच पापलेट तर सातपाटीची एक नंबर.
सातपाटीची मच्छी म्हणजे एक नंबर काय?
पापलेटा खायची तर सातपाटीची.
हा
पण आता काय करणार, खातात मच्छीशिवाय राहत पण नाही ना आपल्याला.
हो ना, तेच तर,
कोणती तरी मच्छी पाहिजेत म्हणजे पाहिजेत जवळपास.
तेच तर.
शुक्रवारी या माझ्या साईडला बसा,
लुगडा नेसू कोळींसारखा, खुर्ची घेऊन बसते बाजूला.
कोळींसारखा लुगडा. हो, रंजिता ताई असल्यावरती मला पण नाही टेन्शन. एके साईडला तू पैसे घ्यायला राहा.
चालेल चालेल, पुढच्या वेळेस नक्की करू आपण.
हो हो, रविवारी या, रविवारी मच्छी भरपूर असते.
रविवारी ना?
हो हो, रविवारी मोठी पापलेटा पण येणार.
पण रविवारी तुम्ही तिकडे असणार ना मार्केटमध्ये ना आपल्या?
हो, आपल्या जुन्या पालघरला दाडा भेटेन, पापलेटा भेटतीन, गोल भेटेन, सुरमई भेटेन, रावस भेटेन, सगळी मच्छी भेटेन.
सगळी भेटेल. जुन्या पालघरला असतात बरं का ताई, आणि शुक्रवार असला की मग इथे असतात.
हो हो, एक एक किलो. हा, शुक्रवार 8 दिवसांनी इथे असते मी. मोठी समुद्राची टायगर कोळंबी पण येते.
हा ना?
हो, लुगडा निसून बस, वाटेन तू कोळी नाही आहेस आमची.
हा, कुणी ओळखलं नाही पाहिजे.
हो का रंजिताच आहे असं.
हा, लुगडा नेसून बसते बाजूला. चला ताई, हा येते मी.
चल या या रविवारी या.
हो हो, रविवारी नाहीतर मग शुक्रवारी कन्फर्म करूया.
हा रविवारी. हो हा या.
ठीक आहे, चला.
हो हो.
जागा का चेंज केली? म्हटलं तिकडे काय गेला का काय घरी?
नाही, छत्री लावलेत ना, ते दिसत नाहीत, मग इकडे बसली.
हा असं. ती कशाची खाडीची ना, डॅमची ना कोळंबी? हा द्या, चला आता काय. फक्त शेपटीचा थोडासा कॉर्नर ठेवा. हा, डोकं काढा, शेपटीचा थोडा कॉर्नर ठेवून द्या. अरे हा,
किती सोळे आहेत बघा, दुसरे पण आहेत देऊ.
दाखवा दुसरे. असेच आहेत, छोटेवालेच आहेत का मोठेवाले आहेत?
माझे जेवायला लागते म्हणजे सोळे आहे ते.
खाल्ले तर जीवाला लागतील असं म्हणतात ताई. हा, ते मोठे आहेत असं,
आहे ते बघा, हे 1.5 किलो आहे.
पण त्याच्यात मोठे मोठे पण दिसत आहेत ना.
मग हे घ्या, बारीक पाहिजे मोठी पाहिजे घ्या.
साफ कर, फ्रीज मध्ये डबा ठेवून घ्यायचा मग.
हा बस.
फ्रीज मध्ये ठेवू का?
हा, जसं तसं एक दोन वर्षाला खाईल तसे राहील.
जसे जसेच आहे ना तसेच राहणार अख्खा वर्षभर.
काय काय आपल्याकडे सुकट कशामध्ये काय काय आपल्याकडे? कोळंबी आणि हे
जवला
जवळा
सोडे
कोळंबी
सुकट, हे जवळा, हे सुकट सोडे,
आणि हे काय आहे? सोडे,
ते झिंगा सांगतात त्याला.
हे बोंबील,
हे बोंबील आणि हे
ते का ते नाही खात तुम्ही.
माकले.
हे काय आहे? माखले.
माकले माकले
अच्छा माखले, हा हा, हे बोंबीलच. हे काय?
हे दांडी सुकट,
दांडी सुकट, मांदेळी आणि ही वाकट्या.
ते मांदिळी, ते वागते मनासारखी खाई.
मस्त मोठी दिसत आहेत ना. आणि
फार मस्त चोले आहे, मोठे चोले आहे.
8 महिने मटण न खाऊ.
हा.
असे आहे ती सुळेच तसे आहे.
सोडेच खाऊ असा. चला हे द्या. हे किती सांगा, सांगा लास्ट किती किती करताय हे सांगा मला.
हा दोन्ही 3000
एकच द्या पाटी, ती खालची पाटी द्या.
नाही सर्व ये बाय, मी इमानदारी देते त्यांनी पैसे नाही देत तर तू बघ मला, तुला मी देते.
एवढे घेऊन काय करू?
हे एका 3000चे आहे, पण तुला मी सर्व द्यायला होते.
नाही नाही, पण मी एवढे घेऊन काय करू? मला ते खालचीच बस झालंय.
काय नाही नाचणार नाही, नाचणार नाही, इमानदारी सांगते जा. नाही नाचणार.
अगं पण मी वापरणार नाही ना एवढे, मला द्यायचे, गिफ्ट पाठवायचे आहेत.
आता ती पाठवायचे तर तू घरी ठेव ना, दुसरे दे.
हा हे दे मला. बोंबील काय कसे दिले बोंबील?
एकदम पांढरे बोंबील आहे जास्ती नको. पांढरे आहे बोंबील. आमच्या बोंबलाला जरा तरी जास्ती न पडणार. हे पण येतो डबा फ्रीज, हे पण डबा फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं.
देच. कसे दिले एक शेकडा? कसे दिले शेकडा?
ते 250 रुपये शेकडा, पण तुला हे 400 लागेल. कधीतरी आली ना.
सुकवायला नको ते उन्हाला.
नाही नाही, असंच फ्रीज मध्ये ठेवून दिलं ना डब्यात घालून ना, काय नाही कडक होऊन जाते.
फ्रीज मध्ये ठेवू हे? फ्रीज मध्ये कसं राहील एवढं सगळं? ते म्हणतात फ्रीज मध्ये ठेव, हे फ्रीज मध्ये ठेव.
काय नाही, डब्यात भरून ठेवायचे खाली खाली, वरती नाही ठेवायचे.
हा
नेसून ना डब्यात भरले ना तर जसे असे जसे पांढरे आहे ना तसे राहील.
हा हा का
आमचा खारा कोलिम बिलिम सर्व फ्रीज मध्ये.
सगळं
बोंबीला
लक्षात ठेवा, म्हणजे खारा आणि सुकट काय घेतलं तर ते फ्रीज मध्ये ठेवायचं. फ्रीज मध्ये ना?
म्हणजे हे बोंबीला पण आणि आता डोकी काढली ना तर पिशवी अशी पिशवी घालून ना डबा ठेवून द्यायचा फ्रीज मध्ये.
हा, फ्रीज मध्ये ठेवून द्यायचा, ट्रे मध्ये.
खाली ट्रेन मध्ये ठेवलं ना खालच्या तरी चालेल.
हो हो हो, अजिबात खराब नाही होत मग,
नाही सोड काय जसे आहे ना तसेच राहतात.
तसेच राहतात. आता मी तसंच करेन, साफ करेन आणि फ्रीज मध्ये ठेवून देईन. मला काय ना सोड्याच हवं होते, सोडेच घ्यायचे होते.
आता ही सोळे घेऊन जाई घरी घे, घरी ठेव, घरी ठेव, घरी ठेव, इमानदारी देते मी.
नाही बस झाले.
नाही
अगं पण घेऊन काय करू एवढे?
ने तू घाबरू नको, तुला इमानदारी मी देते ते नाही. जा तू मला.
अगं मावशी पण मी एवढे घेऊन काय करू?
नाही नाही नाही, तुला खात असेल खाऊन पण बघा, तुला इमानदारी देते मी.
मावशीने सांगितलं जा तू घेऊन.
हे बघ, ये 3000 सोळे आहे, पण तुला मी फुकट मध्ये दिला समज. ये जा, काळे काळे आहे.
चल आपले किती झाले सांग. चल आता घेऊन टाकले, एवढे जाम घेतले.
हा हे बघ, हे चांगले आहे म्हणून सांगते ना तुला. हे बघ, हे बघ एकदम, हे बघ.
आमच्या आईने तर सांगितलं मासे आणूच नकोस तू, सुका मासा आणू नको.
हा मासे आणू नको ना, ये घे, एकच पाटी घेऊन जा. हे बघ, हे चांगले आहे. हे घे, एक घेऊन टाक एवढी.
नको नको बस बस, नको नको बस बस.
हे जास्त, हे पण 400, याचे पण 400 पकडलेले.
अगं बस बस मावशी बस.
बस नको करू.
नको खरंच मावशी, बस झाले एवढे.
बस नको आता. आता मिळणार पण नाही, मिळणार पण नाही तुला, मिळणार पण एवढे आहे ना तुला, म्हणून ते देऊन टाकते मी. तर हे सफेदवाले बोंबील आहे. हे बोंबील जरा 2 महिने पुढे पाहिजे होते. हे कुठे ठेवलेले ना मी डब्यात गोणीमध्ये, ते मला आठवणच नाही राहिलेली.
हा हा
तरी बघ कशा आहे कडक कडक थंडीची बोंबील.
हे घ्या.
हे पिशवी घ्या जा प्लास्टिकची.
मावशीने नाही हो नाही हो करता करता शेवटी 4000चे मासे दिलेत. चला मावशी, मावशी मलाईवाली दे. हे घे, हे लो.
अरे पण
नारळ पाणी पी, नारळ पाणी पी. चांगली आहेत ना भेंडी?
बाय, तू टेन्शन नको घेऊ.
हा
पुढच्या शुक्रवारी ये आणि मला सांग का मावशी तुम्ही भेंडी कशी दिली म्हणून.
असं का? बरं चला, आता म्हणतात तर येते पुढच्या शुक्रवारी विचारायला. वाशीवाला माल नाही ना
नाही, यो गावठीवाला आहे.
होते का नाही?
होणार कसं, वाडगा तो नाही मिळत.
असं आहे का? मी तेच म्हणते अशी काय ही होते.
काय ग बाय तू बी.
हा झाली बरोबर. चल.
हो, 70 झाले.
नाही किती दिवसात पीक केलं असं?
एक दिवसात पिकेल.
ठीक आहे, हा मग ठीक आहे,
पेपर मध्ये गुंडाळून ठेवा बस.
ओके.
कोथमीर
हा कोथिंबीर द्या ना, 2-4 जुडे द्या कोथिंबीर. ती नाही, ती नाही, ती वाली द्या.
किती?
द्या ना. कशा दिली?
हा, 20 रुपये, 50च्या 3.
हा द्या 50 रुपये. आणि पोपटी मिरच्या द्या पाव किलो.
आता असेच हातात पकडणार.
हा पकडेल ना, गाडीमध्ये टाकायचं ना, गाडी तिकडे उभी आहे ना बाहेर. तुमच्याकडे गावठी अंडी पण मस्त मिळतात. म्हणजे आपली गावची कोंबडी असते ना तिचं अंड, गावठी अंडी. कसा एक दिला मावशी? 15ला.
15ला.
15ला एक दिला. आमचे झालेत 180, मी 12 घेतली आहेत 180. मग 20 रुपयाचा कढीपत्ता घेतला. हा हो, ठाण्याला आता काही दिवस काम चालू असतं ना तेव्हा.
ठाण्याला राहते. पाहते मी तुला व्हिडिओ पाहते मी. कुलाबालाच राहते ना?
हा हो हो हो, इथे चालतंय.
मी कुलाबाला राहते असं.
हा तुलाच बोला, मी लहान आहे ना मग.
हा,
Thank you. तर बरोबर 200 दिलेत मी. हा मला अंडी द्या फक्त. हो हो, नीट नीट नीट. हा चला, thank you. 50ची चवळी, चवळी विसरले ना, चवळीचे पैसे विसरले.
हो. पैसे बिल विचारले.
हे घ्या. चला पैसे संपले.
कशी झाली थायलंड ट्रिप?
मस्त एकदम छान.
आपली पंढरपूरची आहेत मॅडम, आम्ही तुम्हाला फॉलो करतोय.
हो का, thank you. आता जायचंय परत वारीला,
या या वारीला या
आता जाऊ 14 तारखेला निघू आम्ही.
या या या.
हा दिसायला एकदम लाल लाल भडक आहेत. मस्त गोड आहेत,
160 रुपये किलो. गोड आहेत मॅडम, गोड आहेत.
छान गोड आहेत. द्या बरं 1 किलो, छान काढून द्या मस्त तुमच्या पद्धतीने.
एक नंबर देणार, एक नंबर.
आणि हे कुठून आणता ड्रॅगन फ्रूट?
हे आपल्या पंढरपूरचे मॅडम,
होतात पंढरपूरला?
सांगोलला.
अच्छा, चांगुलला का?
एक किलो देतो.
बघा 400 रुपये. चला येतो.
हो या मॅडम.
आम्ही जे नारळ पाणी प्यायलो ना ते फक्त 20 रुपयाला होतं. आणि पुण्या भागामध्ये वगैरे मी गेली ना का तेच नारळ पाणी 80 रुपये, 80 रुपये नाही 100 रुपयाला वगैरे मिळते. एवढंसंच नारळ पाणी खूप महाग असतं. मुंबईला पण असतं महाग, म्हणजे असतात 60-70 रुपयापर्यंतचा रेट होता. आणि आता 20 रुपयाला विकत होत्या, तरी पण माझ्यासमोर 2-3 जण आले आणि बोलले की 10 रुपयाला द्या. मी सर अभी क्या फोकट में ते, म्हणजे एवढं 20 रुपयाला कोण नाही देत नारळ पाणी. आणि चांगला व्यवस्थित होतं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी पण व्यवस्थित होतं आणि मलाई पण छान होती मस्त. आजचा आमचा तुम्हाला शुक्रवारचा बाजार कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि आलात कधी पालघरला तर मस्त आमचा बाजार बघा, आवडेल तुम्हाला. बाजारामध्ये शॉपिंग करायची मजा वेगळीच असते. शॉपिंग म्हणजे भाज्यांची शॉपिंग, माशांची शॉपिंग, अजून काय काय आपल्याला घ्यायचं असतं ते असं. चला, and always keep smiling and bye bye.